नमस्कार, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Karm Bandhan या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ज्योतिष उपाय, वास्तू उपाय, वास्तू टिप्स या विषयांचे व्हिडिओ सादर करतो. अशा स्वरूपाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज जो उपाय आम्ही आपल्याला सांगणार आहोत हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सदैव धनधान्याची भरभराट होईल. आपल्या घरामध्ये समृद्धी नांदू लागेल. आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासणार नाही. आपल्या परिवाराचा मान सन्मान प्रतिष्ठा वाढतच जाईल. शुक्रवारच्या दिवशी जर आपण संध्याकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी हा उपाय केलात तर आपल्याला याचे फारच शुभ परिणाम मिळायला लागतील. मित्रांनो, कोणत्याही शुक्रवारी आपण हा उपाय करू शकता. आणि आता येणाऱ्या चौदा मे रोजी शुक्रवार तर आहेच, पण या दिवशी अक्षय तृतीया देखील आहे. आणि अक्षय तृतीये दिवशी केल्या गेलेल्या उपायाचे फळ नेहमी अक्षय राहते, ते कधीही संपत नाही. या उपायाचे फळ सदैव मिळत राहते. जन्म जन्मांतरापर्यंत आपल्याला याचे फळ मिळत राहील. तर मित्रांनो, आपण हा उपाय अक्षय तृतीये दिवशी करू शकता अथवा कोणत्याही शुक्रवारी करू शकता. मित्रांनो, हा उपाय फारच साधा, सोपा, परंतु लाखामध्ये एक असा उपाय आहे. आपण अगदी सहजरित्या हा उपाय करू शकता. आपल्याला करायचे काय आहे तर मित्रांनो, आपल्याला एक एक रुपयांची तीन नाणी घ्यायची आहेत आणि याचबरोबर एक लाल रंगाचे कापड, एक लवंग आणि एक इलायची म्हणजे एक वेलदोडा घ्यायचा आहे. आपण संध्याकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी या वस्तू घ्यायच्या आहेत व या सर्व वस्तू म्हणजेच तीन एक एक रुपयांची नाणी, एक लवंग आणि एक वेलदोडा आपण त्या लाल रंगाच्या कापडावर ठेवायचे आहेत. आणि हे कापड त्या सर्व वस्तू समवेत आपल्या पूजास्थानामध्ये देवघरामध्ये ठेवायचे आहेत व त्याला धूप दीप दाखवायचा आहे. आणि माता लक्ष्मींचा कोणताही मंत्र जो तुम्हाला येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आपण कितीही वेळेस म्हणू शकता, आपल्या इच्छेनुसार अगदी पाच वेळेला, सात वेळेला, अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे. महालक्ष्मीचे अनेक मंत्र आहेत, जसे ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम श्रिये नमः, ओम श्री कमल निवासने नमः. यापैकी कोणताही मंत्र आपण आपल्या इच्छेनुसार म्हणायचा आहे व आपल्याला जेवढे योग्य वाटेल तेवढा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपण त्याची पोटली तयार करावी, म्हणजे लाल कपड्यामध्ये तीन एक रुपयांची नाणी, एक लवंग आणि एक वेलदोडा ठेवून त्या कापडाचे सर्व काठ एकत्र जुळवून वरून लाल रंगाच्या धाग्याने बांधावेत, म्हणजे त्याची पोटली तयार होईल. आणि ही पोटली आपल्याला संध्याकाळच्या वेळी आपल्या घरातील तांदळाच्या डब्यामध्ये तांदळामध्ये घालून ठेवायची आहे, तांदळामध्ये पुरायची आहे आणि हा तांदळाचा डबा आपल्याला आपल्या घराच्या उत्तर दिशेमध्ये ठेवायचा आहे. ज्या लोकांची घरे ग्राउंड फ्लोअर किंवा स्वतंत्र प्लॉटमध्ये आहेत अशा लोकांनी उत्तर दिशेला थोडेसे तांदूळ घेऊन जमिनीमध्ये गाडली तरी देखील चालू शकते. गाडताना एक खड्डा खणावा, त्यामध्ये पहिला थोडे तांदूळ घालावेत, त्यानंतर पोटली घालावी व पुन्हा थोडे तांदूळ वरून घालावेत. अशा पद्धतीने ही पोटली गाडावी व त्याला धूप अगरबत्ती दाखवावी. या उपायामुळे माता लक्ष्मींचा वास सदैव जन्म जन्मांतरासाठी आपल्या घरामध्ये होईल. माता लक्ष्मींची कृपा आपल्यावर सदैव बरसत राहील. माता लक्ष्मींची कायमची कृपा आपल्याला प्राप्त होईल. जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी ही पोटली तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे व तांदळाच्या डब्यामध्ये ठेवताना ही पोटली तांदळामध्ये पुरून, गाडून, दाबून ठेवायची आहे आणि हा पोटली ठेवलेला तांदळाचा डबा घराच्या उत्तर दिशेमध्ये ठेवायचा आहे. यासाठी आपण मोठाच डबा वापरला पाहिजे असे काही बंधन नाही आहे. अगदी छोटासा डबा देखील आपण वापरू शकता. फक्त ती पोटली तांदळामध्ये पुरली गेली पाहिजे अशा आकाराचा डबा असावा व डबा तांदळाने पूर्ण भरलेला असावा. असे करण्याने माता लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये स्थिर रूपाने वास करू लागतील. मित्रांनो, फारच उत्तम उपाय आहे. हा उपाय आपण अवश्य करा. या उपायाने आपल्यावर माता लक्ष्मींची कायमस्वरूपी कृपा होईल आणि याचे फारच शुभ परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतील. आपले संपूर्ण जीवन बदलून जाईल. हा उपाय आपल्याला फक्त एक वेळच करायचा आहे, वारंवार करण्याची आवश्यकता नाही आहे. तर करून पहा हा उपाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद. शुभम भवतु. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबत असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, ज्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल व आपण आमचा कोणताही व्हिडिओ बघण्यापासून चुकणार नाही. धन्यवाद.